नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव आणि आपण जो यूट्यूब सिरीजचा चालू केली आहे आपल्या यूट्यूब चॅनलला, तर त्याचा 13 दिवस कंप्लीट झाले, म्हणजे पक्ष्यांना 13 दिवस कंप्लीट झाले ते आणि टोटल यूट्यूब सिरीजचे 17 दिवस कंप्लीट झाले ते. तर आपण काय करणार आहे की यूट्यूब सिरीज कंटिन्यू ठेवणार आहे, फक्त एक दोन दिवस आड व्हिडिओ टाकणार आहे. कारण काय होतं की दररोज तेच काम असतं आणि तेच तुम्हाला सांगावं लागतं, मग ते जादा जादा कॉपी होतं, म्हणजे जास्तीत जास्त सांगू शकत नाही. म्हणून आपण काय करणार आहे, एक दोन दिवस गॅप देणार आहे आणि मग व्हिडिओ टाकणार आहे. म्हणजे आज 17वा दिवस यूट्यूब सिरीज चालू असेल तर आपण 20व्या दिवशी व्हिडिओ टाकणार आहे. म्हणजे मधले 2 दिवस जे आहे ते आम्ही तुम्हाला जे काम असतं ना ते जास्त प्रमाणात असलं पाहिजे, सांगितलं पाहिजे, म्हणून मग आपण काय करणार आहे की 20व्या दिवशी व्हिडिओ टाकेल. मग 20व्या दिवशी टाकल्यानंतर 2 दिवस परत गॅप, मग 23व्या दिवशी परत 2 दिवस गॅप, म्हणजे 26व्या दिवशी, असं दोन दोन दिवसाचा गॅप करत आपण व्हिडिओ टाकीत चालणार आहे आणि माहिती सांगत चालणार आहे पूर्ण. तर जी कंटिन्यू जी असते माहिती ती तुम्हाला पूर्ण भेटली पाहिजे का. समजा आज दिवसभरात काय केलं त्याचं आणि उद्या दिवसभरात काय केलं त्याचं, हे दोन्हीचं एकत्र करून मी तुम्हाला माहिती पोच करणार आपल्या यूट्यूब सिरीजवरती. कारण इथून जे पाठीमागचे जे व्हिडिओ होते 17 दिवसापर्यंत आणि पक्ष्यांना 13 दिवसापर्यंत, हे पूर्ण जे व्हिडिओ होते ते पूर्ण माहिती जास्त होती आणि काम पण जास्त होतं. त्याच्यामुळे काय व्हायचं की आपल्याला माहिती सांगता यायची, काम सांगता यायचं. पण आता कसं झालंय, काम रेग्युलर तेच राहतं, जास्त काम नसतं. जे जर जास्त काम असेल, जागा वाढायचं हे वगैरे, किंवा पक्ष्यांचं थोडं जास्त काम दिसलं, लसीकरण, इंजेक्शन वगैरे, तर ते आपल्याला सांगता येतं, बोलता येतं त्या गोष्टीवरती. म्हणून आपण काय करणार आहे की यूट्यूब सिरीजचं जे आहे 2 दिवसात गॅप करणार आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ बघत चला, कारण 2 दिवसाच्या गॅपचा, कारण पूर्ण माहिती 2 दिवसात सांगणार आहे आपण. त्याच्यामुळे व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करत चला आणि याला पण कमेंट करून सांगत चला की मला कशा पद्धतीने व्हिडिओ टाका, कशा पद्धतीने माहिती सांगा वगैरे. तर आपण पूर्ण तुम्हाला सहमत करून आपण तुमचं सगळं मत घेऊन आपण व्हिडिओ बनवून टाकत जाऊ. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करत चला आणि चॅनल subscribe करा. धन्यवाद.